नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आपल्या पेन्शनमध्ये वाढ होणार का, त्याचबरोबर जे थकीत अनुदान आहे तर ते कधी मिळणार, तर या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या पेन्शनमध्ये वाढ होणार का, त्याचबरोबर थकीत अनुदान मिळणार का. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, बरेच जण व्हिडिओ बघतात परंतु सबस्क्राईब करत नाही, तर कृपया त्यांना नम्र विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, दिव्यांग बांधवांचं पेन्शन जे आहे त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार त्यांचं पेन्शन 1500 रुपयावरून 2500 रुपये करण्यात आलं आणि ऑक्टोबर 2025 चा जो काही हप्ता त्यांना मिळालेला आहे तर त्या हप्त्यामध्ये वाढीव पेन्शन त्यांना मिळालेलं आहे. परंतु इतर निराधार बांधवांचं जे काही पेन्शन आहे तर त्याच्यामध्ये कोणती वाढ झालेली नाही. खरं तर हे सगळेच घटक संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, विधवा महिला पेन्शन योजनेचे लाभार्थी होते. त्यामुळे सरसकट सगळ्याच निराधार बांधवांच्या खात्यावर या योजनेचे जे काही वाढीव पेन्शन आहे तर ते जमा होणे अपेक्षित होतं किंवा अशा प्रकारची घोषणा होणे अपेक्षित होतं, परंतु तसं झालेलं आपल्याला दिसत नाही. त्यामुळे दिव्यांगांना 2500 रुपये देण्यात आले, मात्र इतर निराधार बांधवांना 1500 रुपयेच देण्यात आले. त्यामुळे इतर निराधार बांधवांमध्ये शासनाच्या या दुटप्पी धोरणामुळे व केलेल्या भेदभावामुळे अतिशय आक्रोश निर्माण झालेला आहे आणि त्या संदर्भात अनेक जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर निराधार बांधवांनी आंदोलने सुद्धा सुरू केलेली आहे. त्याचबरोबर अनेक निराधार बांधवांच्या ज्या काही संघटना आहेत तर त्यांनी शासन दरबारी निवेदने सुद्धा दिलेली आहे आणि ही निवेदने पेन्शन वाढी संदर्भात आहे. तर मित्रांनो, आता या संदर्भात शासन स्तरावर चर्चा सुरू आहे आणि आपल्याला माहिती आहे की महायुती कोणताही निर्णय हा निवडणुकीच्या तोंडावर घेते. त्यामुळे महायुतीला संजय गांधी निराधार योजना व तत्सम निराधार योजनेतील सगळ्या लाभार्थ्यांची मते हवी आहेत. त्यामुळे आता येत्या डिसेंबरमध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत तर त्या निवडणुकामध्ये जर त्यांना आपले मत पाहिजे असेल तर त्या निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारे निराधार बांधवांच्या वाढीव पेन्शनची घोषणा केली जाऊ शकते किंवा तात्काळ त्यांच्या खात्यावर हे वाढीव अनुदान जमा केलं जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता ऑक्टोबर महिना सुरू आहे आणि पुढचा नोव्हेंबर महिना, तर याच्या अगोदर मी दिव्यांगांच्या बाबतीत म्हटलं होतं की ऑक्टोबर पासून हे पैसे वाढीव अनुदान त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नोव्हेंबर मध्ये अशा प्रकारचा निर्णय घेतला जाऊ शकतो आणि सगळ्या निराधार बांधवांच्या खात्यावर वाढीव अनुदान हे जमा केलं जाऊ शकते. तर मित्रांनो, थोडी कळ काढावं लागेल. पुढच्या महिन्यापासून साधारणतः याबाबत घोषणा होईल आणि GR सुद्धा निघू शकणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, आपलं सुद्धा पेन्शन वाढणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की आपल्याला जे काही थकीत अनुदान आहे तर ते कधी मिळू शकेल. तर मित्रांनो, बरेच लाभार्थी असे आहेत की ज्यांना 5 ते 7 महिन्यापासून थकीत अनुदान मिळालेलं नाही आणि जसं DBT सुरू झालेलं आहे डिसेंबर 2024 पासून, त्यानंतर मात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर रेग्युलर हप्ते जमा झालेले आहे. परंतु बरेच लाभार्थी वेळोवेळी विचारत आहे की आमचं DBTच्या अगोदरचं जे काही पेन्शन आहे 5 ते 7 महिन्याचं, तर ते अजून मिळालेलं नाही, तर ते कधी मिळणार आहे, तर या संदर्भातील अपडेट माहिती द्या. तर मित्रांनो, या संदर्भातील जे काही थकीत अनुदानाबाबतची माहिती होती तर या संदर्भात मी अनेक तहसील कर्मचाऱ्यांसोबत चर्चा केलेली आहे आणि माहिती जाणून घेतली. तर त्यामध्ये असं दिसून आलं की त्यांचं असं म्हणणं आहे की थकीत अनुदान प्रत्येक लाभार्थ्यांना द्यायचं आहे, परंतु आमच्याकडे फंड उपलब्ध नाही. शासनाकडून जसा फंड आमच्यापर्यंत पोहोचेल आम्ही तात्काळ त्याच्यावर कार्यवाही करू आणि थकीत अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करू. तर मित्रांनो, आता शासनाकडे बाबत फंड उपलब्ध आहे का? तर मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य योजनेसाठी केंद्र सरकार व राज्य सरकार या दोन्ही मिळून फंड तयार केला जात असतो. तर या संदर्भात केंद्राकडून वेळोवेळी फंड तर जमा होतो, मात्र महाराष्ट्र शासन वेळोवेळी त्यामध्ये फंड जमा करत नाही, त्यामुळे ही अडचण निर्माण होत आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, सामाजिक न्याय विभागाचा आता जो काही फंड आहे तर तो आपल्या खात्यावर टप्प्याटप्प्याने थकीत अनुदानाच्या मार्फत दिला जाईल असं मंत्री महोदयांनी सांगितलेलं होतं. मागे जे काही विधानसभेचं पावसाळी अधिवेशन होतं तर त्या अधिवेशनामध्ये नरहरी झिरवाळ यांनी ते डिक्लेअर पण केलेलं होतं. परंतु मित्रांनो, लाडकी बहीण योजना सध्या शासनाला अतिशय बोजड झालेली आहे आणि या योजनेसाठी अगदी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य योजनेचा जो काही फंड आहे तर तो लाडक्या बहिणीसाठी वळता करण्यात आलेला आहे. त्यामुळे होऊ शकते की यावेळेस आपल्याला ऑक्टोबर पासून टप्प्याटप्प्याने जे काही थकीत अनुदान मिळणार होतं तर ते थकीत अनुदान मिळालेलं नाही. कारण शासन फक्त शासनाकडे जेव्हा आपण चौकशी करतो तर त्यावेळेस ते सांगतात की फंड उपलब्ध नाही, जसा फंड येईल तसा आम्ही त्यांच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करणार आहोत. तर मित्रांनो आता बघूया आपण की शासनाकडे फंड कधी जमा होतोय आणि त्यानुसार मात्र जर शासनाने याकडे जर दुर्लक्ष केलं तर निश्चितच त्यांना येत्या निवडणुकीमध्ये सगळे निराधार बांधव आणि दिव्यांग बांधवामार्फत फटका बसू शकतो, तर याची पूर्ण जाणीव शासनाला आहे. आणि मित्रांनो थकीत अनुदान मिळण्याबाबत त्याचबरोबर पेन्शन वाढीबाबतचा हा जो काही टॉपिक आहे तर तो आपल्या चॅनलच्या वतीने आपण कंटिन्यू सुरू ठेवणार आहे, उचलून धरणार आहे, जेणेकरून सगळे निराधार बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे त्यांना त्यांचं वाढीव पेन्शन रेग्युलर मिळालं पाहिजे. त्याचबरोबर जे काही थकीत अनुदान आहे ते सुद्धा मिळालं पाहिजे. तर यासाठी TECHNO ATHARWA या आपल्या चॅनलची जी काही भूमिका आहे ती रोखठोक आहे आणि आपल्यासोबत जवळपास महाराष्ट्र शासनाचे विविध प्रतिनिधी, त्याचबरोबर आमदार खासदार यांचे जवळचे लोक सुद्धा जोडले गेलेले आहे. त्यामुळे तात्काळ त्यांच्यापर्यंत ही माहिती जाते आणि शासन दखल सुद्धा घेते. त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, आपलं पेन्शन सुद्धा वाढणार आहे आणि आपल्याला जे काही थकीत अनुदान आहे तर ते सुद्धा लवकरच मिळून जाईल अशी अपेक्षा आपण करूया. आणि जोपर्यंत हे मिळणार नाही तोपर्यंत आपण हा विषय कंटिन्यू आपल्या चॅनलवर दाखवत राहणार आहोत. तर मित्रांनो अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट पेन्शन वाढ व थकीत अनुदानाबाबत होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.